नाही, तर दोघांचा जर वाद मिटत नसेल तर बीजेपीचे पण तीन आमदार आहेत आणि बीजेपीने कधीच दावा केला नाही. मागच्या वेळेला पण त्यांचे तीन आमदार होते, पण त्यांनी कधीच दावा केला नाही. कशा तरी वाद तर मिटला पाहिजे. आता दोघांचा भानगडनं तिसऱ्याचा लाभ होत असेल, कारण बीजेपीचं धोरण हे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडण्याचे आहे. सत्तेसाठी काय ते करतात, तर त्यांच्या आमदारांनी पण मागणी केली असती.
देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे सरकार असून राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सरकार असल्याने शासनाच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या योजनांचा लाभ हा अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविण्याचे काम या सरकारच्या माध्यमातून केले जात आहे. हे आम्ही प्रत्यक्षात पाहत आलो आहोत. गेली पंचेचाळीस वर्ष मी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सत्तेच्या विरोधात कष्टकरी शेतकऱ्यांसाठी व गोरगरीब जनतेच्या हितासाठी काम करत होतो, परंतु महाविकास आघाडीसोबत काम करीत असताना अनेक ठिकाणी गळचेपी झाल्याने अशा फसव्या महाविकास आघाडीमध्ये राहण्यापेक्षा लोकशाही मानणारा भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करून भारतीय जनता पक्षाची एक मोठी जबाबदारी सांभाळत गोरगरीब जनतेचे प्रलंबित प्रश्न आणि समस्या सोडविण्यासाठी भारतीय जनता पक्षात काम करण्याचा निर्णय घेतला. आगामी काळात दक्षिण रायगडमध्ये भारतीय जनता पक्ष संघटना मजबूत करून येणाऱ्या काळात नंबर एकचा कुठला पक्ष असेल तर तो फक्त भारतीय जनता पक्ष असणार आहे, असे परखड मत भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार पंडित पाटील यांनी रोहा तालुक्यातील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधत असताना शनिवार दिनांक जून अठ्ठावीस रोजी रोहा शासकीय विश्रामगृह येथे व्यक्त केले. शिवाय गोरगरीब जनतेचे प्रलंबित प्रश्न आणि समस्या सोडविण्यासाठी दर महिन्याला रोहा शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये जनता दरबार भरविणार असल्याची माहितीही यावेळी माजी आमदार पंडितशेठ पाटील यांनी दिली आहे. दरम्यान शेतकरी कामगार पक्षाला रामराम करीत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर आज पहिल्यांदाच रोहा तालुक्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांशी चर्चा करीत असताना कार्यकर्त्यांमध्ये एक नवं चैतन्याचे वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. परंतु कष्टकरी गरीब जनतेची नाळ ओळखणारे खंबीर नेतृत्व पंडित शेठ पाटील आपल्या सोबत आहेतच, परंतु त्यांच्या पाठीशी असणारा राजकीय क्षेत्रातील दांडगा अनुभव आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांवर असलेली वचक याचा फायदा हा देखील निश्चित भारतीय जनता पक्षाला होणार आहे.
यावेळी बोलत असताना माजी आमदार पंडितशेठ पाटील यांनी सांगितले की आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष बांधणीचे काम करीत असताना नियोजनबद्ध काम करीत प्रत्येक पदाधिकाऱ्याने आणि कार्यकर्त्याने स्वतःला झोकून देऊन पक्षाचे काम प्रामाणिकपणे केले पाहिजे तर आणि तरच येणाऱ्या आगामी काळातील सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद निश्चित वाढलेली असेल. रोहा तालुक्यातील तीनही मंडळ अध्यक्षांनी आपल्या भागातील झालेली विकास कामे किती खरी आणि किती खोटी आहेत याकडे गांभीर्याने लक्ष घातले पाहिजे. तसेच आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी दर महिन्याला जनता दरबार घेऊन त्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचे काम करणार असून एमआयडीसी पंचायत समिती तसेच तहसील कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांच्या पक्षश्रेष्ठींच्या सूचनेनुसार लवकरच बैठका घेऊन गोरगरीब जनतेच्या व पदाधिकाऱ्यांच्या समस्या सोडविण्यावर भर दिला जाईल, असा विश्वास देखील यावेळी माजी आमदार पंडितशेठ पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिला. आज पंडित शेठ पाटील यांनी रोहा तालुक्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यामुळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेले पाहायला मिळाले. गेली कित्येक वर्ष राजकीय क्षेत्रात काम करीत असताना पंडित शेठ पाटील यांची ओळख गोरगरीब कष्टकरी जनतेचे सेवक म्हणून होत आली आहे.
नाही, भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर मी त्या संघटनेला शब्द दिला होता की रायगड जिल्ह्यामध्ये बीजेपी एक नंबर करण्याचा मी प्रयत्न करेन, कारण मी बऱ्याच वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेत काम केलेलं आहे आणि माझ्या कारकिर्दीमध्ये मी
परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांवर वचक असल्यामुळे कार्यकर्त्यांची कामे देखील मुश्किल होणार आहेत. कार्यकर्त्यांनी मरगळ झटकून नव्या जोमाने काम करण्याची संधी आमदार पंडित शेठ पाटील यांच्या माध्यमातून मिळालेली असताना कार्यकर्त्याची कोणतीही अडचण दूर होऊ शकते. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि आमच्या सोबत असणारी आमची ताकद यांना उभारी देऊन नवीन आणि जुन्या कार्यकर्त्यांची फळी उभारत कार्यकर्त्यांनी मोठ्या जोमाने भारतीय जनता पक्षाचे काम करण्याचे आवाहन रोहा तालुका अध्यक्ष अमित घाग यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. यावेळी मुरुड तालुकाध्यक्ष शैलेशजी काते, माजी उपनगराध्यक्ष वसंत शेलार, भाजपा नेते नितीन तेंडुलकर, तालुका सरचिटणीस कृष्णा बामणे, अल्पसंख्याक भाजपा नेते बबलू सय्यद, शैलेश रावकर, युवा मोर्चा सरचिटणीस रोशन चाफेकर, नंदेश यादव, युवा मोर्चा चिटणीस नरेश कोकरे, जितेंद्र जोशी, विनायक बेडेकर, रोहा शहर अध्यक्ष यज्ञेश भांड, नागोठणे मंडळ अध्यक्ष महेश ठाकूर, भाजपा महिला नेत्या मेघना ओक, जिल्हा चिटणीस श्रद्धा घाग, शिवाजी जाधव, अनिल टवटे, समीर शेठ महाबळे, योगेश सानप, विजया गोखले आदींसह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना माजी आमदार पंडित शेठ पाटील यांनी रायगड जिल्ह्याला पालकमंत्री नसल्याची खंत व्यक्त केली.
नाही, भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर मी त्या संघटनेला शब्द दिला होता की रायगड जिल्ह्यामध्ये बीजेपी एक नंबर करण्याचा मी प्रयत्न करेन, कारण मी बऱ्याच वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेत काम केलेलं आहे आणि माझ्या कारकिर्दीमध्ये मी अनेक गावांची कामं केल्यामुळे दक्षिण रायगडमध्ये मला मानणारे बराच वर्ग आहे आणि तो वर्ग या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मी प्रयत्न करीन आणि त्याचाच भाग मी नवीन पक्षात आलोय. जे जुने पदाधिकारी आहेत त्यांची ओळख व्हायला पाहिजे. आपण भविष्यात काम कसं करायचं. बीजेपी हा उत्तर भागामध्ये स्ट्रॉंग आहे, पण दक्षिण भागामध्ये जरा कमी आहे आमचा, पण तो कारण इथे राष्ट्रवादी पक्ष आहे, शिंदे सेना आहे, त्यांचे आमदार आहेत. पण भविष्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये बीजेपीचं कमळ फुलेल याच्यासाठी प्रयत्न आम्ही करणार आणि त्याचाच भाग म्हणून आज ही आम्ही बैठक घेतली. ही पहिली सभा आहे, चांगली सभा झाली. नवीन कार्यकर्त्यांना कसं काम करावं याचं मार्गदर्शन आम्ही केलं आणि जन कार्यकर्त्यांमध्ये आजच्या सभेमुळे उत्साह आला, जी बरगड होती ती दूर झालेली आहे.
सर, रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटलेला नाही, त्यामुळे जिल्ह्याचा विकास जायचा रखडलेला आहे. भाजपची नेमकी भूमिका काय असणार आहे?
आता भाजपची भूमिका पंडित काय ठरवू शकत नाही, कारण त्यांचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे आणि स्वतः मुख्यमंत्री बीजेपीचे आहेत, त्यांना पण काय अडचणी असतील. पण माझी अपेक्षा आहे आपल्या माध्यमातून आमचे जे बीजेपीचे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना मी माझ्या भाषणात सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस, आशिष शेलार ज्या ज्या बीजेपीचे रायगड जिल्हा प्रमुख आहेत त्यांना सांगा, कारण युतीमध्ये आज वाद निर्माण झाले, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता मध्ये वेगळा मेसेज गेलेला आहे, तो बंद व्हायला पाहिजे. विरोधी पक्षाबरोबर वाद व्हायला पाहिजे न होता सत्तेतली दोन मंत्री एकमेकांच्यावर आरोप प्रत्यारोप करतात, त्याच्यामुळे या जिल्ह्याची बदनामी होते. रायगड जिल्हा हा प्रमुख जिल्हा आहे, औद्योगिक जिल्हा आहे, पर्यटन जिल्हा आहे. पालकमंत्री नसल्यामुळे जिल्हा नियोजन मंडळाचं वाटप झालं नाही. मी कालच आदितीताई तटकरे यांचं बाईट बघितली की जिल्ह्यामध्ये आलेला निधी लोकांपर्यंत पोहोचवला नाही. पण माझी अपेक्षा आहे, एक मे गेला, सव्वीस जानेवारी गेली, पण पंधरा ऑगस्टच्या पूर्वी रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड जिल्ह्याला न्याय मिळेल आणि खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचा जो विकास जो थांबलेला आहे तो निश्चित मार्गस्थ होईल. नाही तर दोघांचा जर वाद मिटत नसेल तर बीजेपीचे पण तीन आमदार आहेत आणि बीजेपीने कधीच दावा केला नाही. मागच्या वेळेला पण त्यांचे तीन आमदार होते, पण त्यांनी कधीच दावा केला नाही. कशा तरी वाद तर मिटला पाहिजे. आता दोघांचं भानगडनं तिसऱ्याचा लाभ होत असेल, कारण बीजेपीचं धोरण हे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडण्याचे आहे. सत्तेसाठी काय ते करतात, तर त्यांच्या आमदारांनी पण मागणी केली असती, पण बीजेपीच्या आमदार आणि पक्षांनी मागणी केली नाही. पण आमचे नेते रविशेठ पाटील यांनी पाली येथे सभेमध्ये मागणी केली, बाबा तुमचा वाद जर मिटत नसेल तर मध्यस्थ मध्य काढा आणि बीजेपीला मंत्र्यांना पद द्या. कारण मागच्या वेळेला शिवसेनेचे पालकमंत्री झाले, पण ते रत्नागिरी जिल्ह्याचे उदय सामंत त्यांना पद मिळाला, त्याचा काहीतरी मार्ग काढा. पण पंधरा ऑगस्ट हा देशाचा महत्वाचा दिन आहे, त्याच्या अगोदर हा प्रश्न मिटला पाहिजे अशी आम्ही मागणी आमचे जे कार्यकर्ते पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संवाद साधताना आम्ही केली, तसा मेसेज तुम्ही आमचे रायगड जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत धैर्यशील पाटील आहेत, त्याचबरोबर आशिष शेलार आहेत, जे जुने आमचे प्रमुख आहेत तालुका अधिकारी, त्यांना मी सांगितलं. निश्चित पण मला खात्री आहे की पंधरा ऑगस्ट पर्यंत हा प्रश्न सुटेल. युतीचं सरकार आहे, त्याच्यामुळे कोणी काम करायचं, पक्ष वाढवावा त्या त्या पक्षाला अधिकार आहे. पण आम्ही आमच्या प्रवेशामुळे निश्चित ते वेळ येणार नाही. काय सुनील तटकरे त्यांचं वय सत्तर झालंय, काय एकोणसत्तर झालंय, पण ते ह्या वयात पण ते फिरत असतात, रोज त्यांचं नाव आहे, जनतेशी संवाद ते साधत असतात. पण आता भविष्यामध्ये आम्ही पण तोच मार्ग अवलंबलाय आणि त्याचाच भाग म्हणून ही एक झाकी आहे आणि काम बाकी आहे. जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्याचं काम आमच्या सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांनी नवीन कार्यकर्ते करतील आणि बीजेपी हा एक नंबरचा पक्ष करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.